राहुरी पाथर्डी मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांची आज सकाळी आकस्मिक निधन झाले असून अंत्ययात्रा आज दुपारी तीन वाजता शिवाजीराव कर्डिले यांचे मूळ गाव असलेल्या बुऱ्हाणनगर या गावातून निघणार आहे. आमदार शिवाजी कर्डिले हे सहाव्यांदा आमदार म्हणून राहुरी नगर मतदारसंघातून निवडून आले होते. बुऱ्हाणनगर येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत.
शिवाजीराव कर्डिले हे अत्यंत धाडा धाडाडीचे नेतृत्व आपल्या नगर जिल्ह्याचं होतं. ते सहा वेळा आमदार झाले आणि त्यांनी नगर तालुका, राहुरी मतदारसंघ या दोन्ही ठिकाणी त्यांनी आमदारकीचा त्यांनी भोगलेले आहे. आम्हाला सर्वांनाच या ठिकाणी दुःख झालेलं आहे. आज दुपारी अंदाजे तीन वाजता त्यांची अंत्ययात्रा राहत्या घरापासून निघणार आहे आणि ती बुऱ्हाणनगरच्याच ठिकाणी त्यांचा अंत्यविधी होणार आहे.